स्वबळावर निवडणुकीचा निर्णय केवळ मुंबईपुरता अशी माहिती Sanjay Raut आंनी दिली आहे. मुंबईमध्ये स्वबळावरती लढावं अशी मागणी कार्यकर्त्यांची असल्याचं Sanjay Raut यांनी म्हटलंय.
जो स्वबळाचा नारा दिलाय असं आपण म्हणता, याचा अर्थ महाविकास आघाडी जी आमची आहे तीन प्रमुख पक्षांची आणि त्याच्यामध्ये इतर अन्य घटक पक्ष आहेत, ती महाविकास आघाडी संपली, महाविकास आघाडी तुटली असा त्याचा अर्थ काढता येणार नाही. हा विषय मुंबई पुरत्या शहरासंदर्भातच आहे. मुंबई एक महाराष्ट्राची राजधानी म्हणून त्या मुंबईवरती असलेला शिवसेनेचा पगडा आहे अनेक वर्षांचा आणि मोठं शहर आहे, अनेक राज्य एवढी मोठी नाहीये आणि तिकडले प्रश्न, तिकडली बांधणी, तिकडली रचना ही वेगळी आहे. शिवसेनेनं सातत्यानं इथे मुंबईवरती आपली सत्ता, आपली पकड ठेवलेली आहे आणि ती तशीच ठेवायची असेल तर कार्यकर्त्यांचा आमच्या म्हणणं की आपण स्वबळावर जायला पाहिजे.